केंद्र सरकारने आणलेले तिन्ही विधेयक मागे घेण्याच्या मागणीसाठी अनेक दिवसांपासून लाखो शेतकरी दिल्लीच्या सीमेवर ठाण मांडून बसले आहेत. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी राज्यात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, किसान ब्रिगेड, प्रहार, वंचित बहुजन आघाडीसह डाव्या पक्षांनी पुकारलेल्या बंदला माहूरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. केंद्र सरकारच्या शेतीविषयक कायद्याला विरोध करण्यासाठी आणि दिल्लीत सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा दर्शविण्यासाठी शिवसेनेकडून तालुका प्रमुख सुदर्शन नाईक आणि शहर प्रमुख निर्धारी जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा विद्यमान सदस्य समाधान जाधव आणि तालुकाध्यक्ष मेघराज जाधव, काँग्रेसकडून तालुकाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य संजय राठोड आणि शहराध्यक्ष आनंद तुपदाळे पाटील, अखिल भारतीय किसान सभेकडून कॉम्रेड शंकर सिडाम आणि किशोर पवार, वंचित बहुजन आघाडीकडून दादाराव गायकवाड, प्रहारकडून तालुकाध्यक्ष अमजद खां, किसान ब्रिगेडकडून अविनाश तनमने यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी या आंदोलनात सहभाग घेतला.
शेतकऱ्यांच्या वतीने दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकरी शेतकरी आंदोलनास समर्थन शिवसेनेकडून आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब उद्धव ठाकरे यांच्या आदेशावरून आज भारत बंदला संपूर्ण राज्यातले शिवसैनिक आज पाठिंबा देण्यात आलेला आहे. दिल्ली येथे बसलेल्या पंधरा दिवसापासून जे शेतकरी आंदोलनात आहे त्यात सहभाग नोंदवण्यासाठी आज शिवसेना मोठ्या प्रमाणे बंदचा पुकारा दिलेला आहे.
बांधवांना आणि ज्यांचा या प्रत्यक्ष शेतकरी बांधवांना सुद्धा या आंदोलनात आम्ही सक्रिय सहभाग नोंदवू शकलो, त्याबद्दल सर्व पत्रकार बांधव, सर्व पक्षीय महाविकास आघाडी शेतकरी बांधव यांचे मी आपल्या माध्यमातून ऋण व्यक्त करतो व थांबतो. जय हिंद.
या आंदोलनात शेतकऱ्याची उपस्थिती फारच कमी वाटते, काय वाटतं आपल्याला?
नाही नाही आता तुम्ही आम्ही सुद्धा शेतकऱ्यांचेच मुलं आहोत, त्यामुळे प्रत्यक्ष शेतकरी बांधव आज त्यांच्या बांधावर नेहमीप्रमाणेच घाम गाळत आहे, पण त्यांचे प्रतिनिधी म्हणून सुद्धा, शेतकऱ्यांची मुलं म्हणून सुद्धा आपण सर्वच पक्षीय असो, सर्व राजकारणी असो किंवा सर्व कर्मचारी बांधव असो, यांचे प्रतिनिधी स्वरूपात हा आंदोलन चालू आहे.
विरोधी पक्ष आणि विविध संघटनांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको आंदोलन झाले. यावेळी झालेल्या सभेत सुदर्शन नाईक, निर्धारी जाधव, समाधान जाधव, प्राध्यापक राजेंद्र केशवे, कॉम्रेड शंकर सिडाम यांच्यासह अन्य नेत्यांनी आपल्या प्रबोधनातून शेतीविषयक कायद्याला कडाडून विरोध केला.
माहूरची कुलदेवता माहूर श्री रेणुका देवी आणि दत्तगुरू या तीर्थक्षेत्र या माहूर नगरीमधून आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे. शेतकरी जे विधेयक आहे त्या विधेयकाच्या विरोधात जे पंजाब आणि हरियाणामधील चाळीस हजार शेतकऱ्यांचे आंदोलन चालू केलं आहे, त्या शेतकऱ्यामध्ये ज्या ते विधेयकात ते जे तीन मुद्दे आहेत त्या तीन मुद्दे आपण रद्द कर रद्द करायच्यासाठी आपल्याला हे आंदोलनाला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. तर या आंदोलनामध्ये ते तीन मुद्दे रद्द व्हावे आणि याच्यासाठी आम्ही त्या शेतकऱ्याच्या सोबत आहोत आणि शेतकऱ्यांना पाठिंबा.
केंद्र सरकारने जे शेतकरी विरोधात जे तीन कायदे अंमलात आणले आहेत ते लवकरात लवकर रद्द करावे ह्यासाठी दिल्ली येथे करोडो करोडो शेतकरी हक्का म्हणजे न्याय मागण्यासाठी आंदोलन करीत आहेत. त्या आंदोलनास नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या आदेशाने माहूर शहर काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या आंदोलनास जाहीर पाठिंबा देत आहोत.
दिल्लीतील आंदोलक शेतकऱ्यांवर पाण्याचा केलेला मारा, सोडलेला अश्रुधूर, महामार्गावर खड्डे खोदून त्यांच्या नेत्यांना स्थानबद्ध करून आंदोलन दडपण्याचा केलेल्या प्रयत्नांबाबत केंद्र सरकारचा जाहीर निषेध केला. शिवसेनेचे शहर प्रमुख निर्धारी जाधव यांनी शिवसैनिकांसह फेरी मारून व्यापाऱ्यांना दुकाने बंद करण्याचे आवाहन केले होते.
प्रतिज्ञा करत आहोत आणि त्यामध्ये महाविकास आघाडी असेल, काँग्रेस असेल, सेना असेल आणि इतरही पक्ष असतील त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि माहूर माहूरहून कमीत कमी शंभर गाड्याचा ताफा हा दिल्लीच्या दिशेने रवाना होईल. भविष्य हा विरोध हा शेतकऱ्याच्या समर्थनामध्येच आहे आणि जो आपण प्रश्न विचारला माननीय त्यावेळेसचे कृषी मंत्री शरद पवार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बाबतीत, तर त्यावेळेस त्याच्यानंतर दोन हजार चौदाला मागील पाच वर्ष मोदी सरकार आलेले आहे, त्याच्यानंतर आज दोन वर्ष झालेले आहेत, म्हणजे सात वर्षामध्ये जी या पद्धतीने अंमलबजावणी झाली नाही. आज जरी एखादा मागे दिलेल्या पत्राचा उल्लेख होत असेल, माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी पत्र दिल्याचं सांगितले असेल, परंतु माझ्या तरी काही निदर्शनास त्या पत्राबाबत काही आलेले नाही आणि मी छोटा कार्यकर्ता आहे आणि मी शेतकऱ्यांच्या हितासाठी महाआघाडी सरकारच्या समर्थनामध्ये आणि संपूर्ण माहूर तालुक्यामधील सर्व गटातटाचे राजकारण बाजूला ठेवून शेतकरी जिवंत राहिला पाहिजे या उद्देशानं आम्ही ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालो.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, Mahur.